नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar न्यूज चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
जय जय राम कृष्ण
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 हरी जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण.
रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, आ तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी, रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी, तुहा विठ्ठल बरवा.
Golden developers, golden developers, हक्काचे छत देणारी माणसं, संपूर्ण प्लॅनिंग, निसर्गरम्य वातावरण, 18 फुटी मुख्य डांबरी रस्ता, पाण्याची पाईपलाईन, MSEB service light, संपूर्ण प्रोजेक्टला सुरक्षा तार कंपाऊंड. पत्ता बायपास रोड, तळ्याकडे जाण्याचा मार्ग, आटपाडी. संपर्क पोपट शेठ चव्हाण, 9257917177, राजेश शेठ चव्हाण, 9577711711, मनोज पंप मरगळे, 9284122004. तर मग वाट कशाची पाहताय? चला आजच बुक करा आणि आपल्या हक्काचं घर मिळवा. मोजकेच फ्लॅट शिल्लक.